समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
वडूज येथील खटाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रताप मानसिंग गोडसे यांचे सुपुत्र संग्राम आणि वरुड येथील लक्ष्मण बाळकू फडतरे यांची कन्या भाग्यश्री यांचा शुभविवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. फलटणचे आमदार सचिन पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते योगेश फडतरे, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी काका घाडगे, उपसभापती विजयराव शिंदे, युवा उद्योजक प्रीती घारगे पाटील, डॉक्टर विवेक देशमुख, डॉक्टर संतोष घोडसे, शहाजी गोडसे, अभय देशमुख, दिलीपराव डोईफोडे, नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, प्रदीप शेटे, सुनील फडतरे, विशाल बागल, गोविंद भंडारे, विश्वासराव काळे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, डॉक्टर महेश माने, मोहनराव जाधव, डॉक्टर प्रशांत गोडसे, आप्पासाहेब गोडसे, चंद्रकांत काळे, श्रीकांत बनसोडे, निलेश गोडसे, श्रीकांत काळे, बनाजी पाटोळे, प्रशांत शेटे, रणजित गोडसे, राजेंद्र चव्हाण, अनिल अण्णा गोडसे, विपुल गोडसे, ॲडव्होकेट दिलीपराव शिंदे, ॲडव्होकेट संतोष भोसले, लालासाहेब चव्हाण आदींसह शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून नवदाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या. बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव गोडसे, उपप्राचार्य अरुणराव गोडसे, प्राचार्य सी आर गोडसे, नरेंद्र गोडसे यांनी स्वागत केले. अशोकराव जोशी, पुरुषोत्तम उर्फ बाळूकाका इनामदार यांनी पौरोहित्य केले. आर एन पवार, प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी शरद कदम.
नवजीवनाच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवण्यासाठी आतुरलेल्या चिरंजीव संग्राम. मंडळी, आज आपला संग्राम दादा, ज्याच्या नावातच राम आहे, असा हा संग्राम, सर्वगुण संपन्न रामाप्रमाणे सर्वगुण संपन्न असणारा आमचा संग्राम. विवाहबद्ध होतोय चिरंजीव सौभाग्य सकल कांक्षणी भाग्यश्री. खऱ्या अर्थानं जिच्या नावातच भाग्य आहे अशी ही भाग्यश्री आज गोडसे घराण्यांची गृहलक्ष्मीच नव्हे तर भाग्यलक्ष्मी म्हणून गोडसे घराण्याच्या घराण्यात प्रवेश करते. चिरंजीव संग्राम कैलासवासी मानसिंगराव रघुनाथराव गोडसे यांचे नातू आणि खटाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय प्रतापराव मानसिंगराव गोडसे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, त्याचबरोबर चिरंजीव सौभाग्य सकल कांक्षणी भाग्यश्री कैलासवासी बाळकू कृष्णा फडतरे यांची नात आणि श्रीयुत लक्ष्मण बाळकू फडतरे उर्फ बाळासाहेब, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांची ज्येष्ठ कन्या. हे दोघंही आज नवजीवनाच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवण्यासाठी आतुरलेले आहेत. गरज होती आपल्या शुभेच्छा, सदिच्छा आणि आशीर्वादाची. हे आशीर्वादाचं भरगच्च पाठबळ घेऊन, हातातलं काम बाजूला ठेवून आपण इथं उपस्थित आहात. मी पुन्हा एकदा मनापासून आपलं स्वागत करतो.
चिरंजीव संग्राम आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी भाग्यश्री या विवाहाच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी जमलेले सर्व वडूज पंचक्रोशीमधील नागरिक, त्याचबरोबर खटाव तालुक्यामधील प्रतिष्ठित व्यापारी, प्रतिष्ठित डॉक्टर, प्रतिष्ठित शिक्षण क्षेत्रामधील सर्व लोक, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले या ठिकाणी वधू आणि वरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व नागरिक, या सर्वांचं मी गोडसे परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
मुलासारखं माझ्यावरती प्रेम केलं, आमच्या कुटुंबावरती प्रेम केलं आणि तेच प्रेम आजपर्यंत असंच जसं पूर्वी होतं तसंच आजही आहे. त्याबद्दल खरंच मी या कुटुंबाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना नवीन बागता त्यांना शुभेच्छाही देतो आणि थांबतो.
स्वस्ति न हरिजनिधि स्वस्ति नो बृहस्पति ददातु भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं यक्षे श्रीरङ्गजत्रा श्रीरङ्ग पृष्ठवा सा गजवदनमचेत्यं तीक्ष्णवर रक्तवर्णं द्वेषं पशुपतिसुपजेतं विमल सावधान.
स्वस्ति सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा विप्रवेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.